पासून ताईंच्या खांद्याला खांदा लावून प्रचारासाठी उभे आहात, पण काल शिंदे साहेब इकडे आल्याने आता नवीन बळ तुम्हाला कसं मिळालं आहे?
शिंदे साहेब आल्यामुळे आमच्या लाडक्या बहिणी इतक्या खुश झालेल्या ना, म्हणजे आमचा आनंद गगनात मावत नव्हता, इतके आम्ही खुश होतो. आणि आम्ही कोणाला महिलांना सांगितलं पण नव्हतं, पण तरी महिला इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या भावाला बघण्यासाठी, भेटण्यासाठी आला, त्या खरंच ते एक आनंदाची गोष्ट होती आमच्यासाठी. आम्हाला तर असं वाटतं आमचा विजय कालच झालेला आहे, इतकं आम्ही खुश होतो, सगळे नाचत होते, खूप आनंदामध्ये होते. असं वाटत होतं आमचा विजय झालाय ऑलरेडी.
आम्ही साहेबांना आग्रह केला होता, साहेब तुम्ही कसं पण करून आमच्या विभागामध्ये तुम्ही यायचं आहे आणि ह्या आमच्या आग्रहाचा मान ठेवून आमचे साहेब इथं आलेले आहेत. आणि साहेब आल्यानंतर आमच्या शिवसैनिकांमध्ये, या जनतेमध्ये जो उत्साह निर्माण झालेला आहे, तिथेच आम्ही समजून गेलो की आमचा हा विजय नक्कीच आहे.
खरं तर सांगायचं तर मी स्वतः एवढी हे झाली आहे, भारावून गेले की माझा लाडका भाऊ, माझे दैवत, माझा देव माणूस माझ्या वॉर्डमध्ये येऊन गेलाय. तर खरंच नक्कीच इथे ज्या पद्धतीने उत्साह निर्माण झालाय, माझा विजय मला नक्की वाटतोय.
साहेबांनी काही कानमंत्र दिलाय का?
कानमंत्र साहेबांनी द्यायची आवश्यकता नाही. साहेब फक्त या रस्त्याने निघून गेले तरी भरपूर आहे.
पहिल्यापेक्षा आता अजून ऊर्जा कशी जाणवते?
खूप जास्त, कारण कालपासून रात्रीपासून जे वातावरण निर्माण झालंय ते उत्साह त्यांचा भरून असा वाहत होता. मी कालच बघितलं, आज सकाळी आल्यानंतर पण त्यांचा उत्साह बघितला, खूप छान वाटतंय. मला वाटतं शिंदे साहेब येणं हेच खूप महत्त्वाचं झालं आणि खूप वाढ झालेली आहे ह्या मतदारसंघामध्ये. कारण खास करून त्यांनी 109च्या वॉर्डमध्ये येण्याचं जे मला सकाळीच सांगितलेलं की आम्ही दौरा करायला येतोय म्हणून, आणि ते खरं तर गाडीतून निघून जाणार, पण माझ्या रथात बसून जे गेलेत ते खूप छान वाटतंय आणि खूप खरंच म्हणजे शब्दात नाही व्यक्त करू शकत.